गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांचे OOAcademy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद अहमदनगर येथील आरोग्यसेवक 50% याचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. या निकालामध्ये आपण कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोण वेटिंग लिस्टला आहे, हे सर्व आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळणार आहेत. ठीक आहे, तर आपण टोटल जागा पाहणार आहोत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे आरोग्यसेवक पदाची जी परीक्षा घेण्यात आलेली होती, त्या अगोदर आपल्या OO अकॅडमीमध्ये जे विविध कोर्सेस आहेत त्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा 2024 असेल, अंगणवाडी सुपरवायझर बॅच आहे, ICDS विषयासह स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणतो आपण त्याला, ANM JNM batch आहे, प्रयोगशाळा बॅच चालू आहे, DFSL batch आहे ज्याची नुकतीच आता परीक्षा होणार आहे 19 सप्टेंबरला. तसे मुंबई मनपा बॅच मध्ये आहे कार्यकारी सहाय्यक पदाकरिता जे 1846 पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याकरिता, किंवा अन्न औषध प्रशासन विभागामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाच्या 408 जागा भरल्या जाणार आहे, त्याकरिता पण बॅच सुरू करण्यात आलेली आहे. आपण DFSL बॅचचे वैशिष्ट्य पाहूया. यामध्ये आपल्याला डेली लाईव्ह क्लास असणार आहेत. लेक्चर जर मिस झालं तर तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नवीन पॅटर्ननुसार टेस्ट घेतली जाणार आहे. ई बुक नोट्स सर्व विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये मिळणार आहेत. यामध्ये जे विविध परीक्षा आहेत, 3 परीक्षा असणार आहे. DFSL रसायन व न्यायवैद्यक गट क आहे, गुन्हे दोन्हीपीठ विश्लेषण गट क आहे, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क, वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क यांची एकत्रित बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे. 15 दिवसाचा अवधी आपल्याला असणार आहे. लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. फक्त अगदी कमी शुल्क ठेवण्यात आलेले आहे, 1000 रुपये आपल्याला पे करायचे आहे आणि बॅच जॉईन करायचे आहे. त्याकरिता या सर्व जे बॅचेस आहेत, बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती आपल्याला फक्त कॉल करायचा, आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन बॅच विषयी मिळणार आहे. ठीक आहे, टोटल जागा किती होत्या नगर आरोग्यसेवक 50% यामध्ये पाहूया आपण. टोटल त्यांनी 187 महाराष्ट्रामधील सर्वाधिक जागा अहमदनगर या जिल्ह्यामध्ये होत्या. तर त्याचा आपण डिस्ट्रीब्युशन पाहणार आहोत. अनुसूचित जातीकरिता 21 पैकी 14 जागा समांतर आरक्षणाशिवाय होत्या. त्यानंतर अनुसूचित जमातीला 16 पैकी 10 आहेत, भजबला 7 पैकी 5 जागा आहेत, विजयच्या 5 आहेत, NTC NTD ला 0 जागा आहेत, त्यामुळे तिथे कदाचित फॉर्म आले नसतील. NTC च्या 7 पैकी 5 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत. त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग 5 पैकी 3 आहेत, OBCच्या 38 पैकी 23 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत. आपण कट ऑफ पण पाहणार आहोत कसा काढायचा तो. EW च्या 18 पैकी 11 जागा समांतर आरक्षणाशिवाय. त्यानंतर सर्वाधिक जागा आहेत त्या ओपन प्रवर्गाकरिता ओपनच्या 63 पैकी 41 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत. जे टॉपचे 41 विद्यार्थी आहेत रँक मधले, त्या सोडून, 41 सोडून आपल्याला उदाहरण द्यायचं झालं, ओपनच्या ज्या 23 जागा आहेत तर तुम्ही काउंट करायचं आहे OBC first, second, third 23 पर्यंत आपल्या लिस्टमध्ये नाव आहे का, किंवा EWS च्या 11 जागा असतील, 11 काउंट करायचे EWS first, second, third, तर तुमचं सिलेक्शन 100% झालेलं असणार आहे. तर तसेच तुम्ही जर 23 जागा सोडून किंवा 11 जागा सोडून तुमचं जर नाव पहिल्या 5 रँकमध्ये असेल तरी तुम्ही न निराश होता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. कदाचित तुमचं फायनल सिलेक्शन लिस्टला नाव असण्याची दाट शक्यता असणार आहे. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट निकाल पाहणार आहोत. यामध्ये फर्स्ट उमेदवार आलेले आहेत EWS मधील कपिल काकासाहेब वाले या सरांना 200 पैकी 178 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर सेकंड रँक आहे ST प्रवर्गामधील तेजेश अमृत ठाकूर या सरांना 178 मार्क आहेत, 178 सेम मार्क. त्यानंतर थर्ड कॅटेगरीमधील आहेत, थर्ड रँक OBC मधील आहेत सूरज जगन्नाथ चव्हाण 170 मार्क मिळालेले आहेत, छान मार्क आहेत. त्यानंतर फिफ्थ नंबरला आहेत NTC प्रवर्गातील किरण लक्ष्मण टेले यांना 170 मार्क पडलेले आहेत. SC प्रवर्गामधील 6 नंबर राहुल अहिरे 168. ठीक आहे, तर टोटल आपण किती पाहणार आहोत, किती जागा आहेत ओपनच्या 41 समांतर आरक्षणाशिवाय, तर त्याचं डिस्ट्रीब्युशन 41 पर्यंत आपण जागा पाहणार आहोत. ठीक आहे, लास्टचा उमेदवार आहे ओपन मधील ज्यांचं शुभ विजय मधील आहे कॅन्डिडेट, शुभ नाव आहे उज्ज्वल सिंग केसर सिंग डोबल या सरांचं 41व्या नंबरला ओपन मधनं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, 156 मार्क पडलेले आहेत. त्यानंतर आपल्याला प्रत्येक कॅटेगरीमधील एक किंवा दोन जे टॉपर आहेत त्यांचं नाव चेक करायचं आहे. ठीक आहे, तर यामध्ये फर्स्ट उमेदवार आहेत OBC मधील, OBC मधनं फर्स्ट आलेले आहेत शुभम नेवासे 156 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर आहेत EWS मधील फर्स्ट आणि सेकंड उमेदवार संग्राम डोंगळे आणि मनोज नाले यांना सेम मार्क 156 मार्क पडलेले आहेत. ठीक आहे, अभिनंदन दोन्ही सरांचं. त्यानंतर सेकंड रँक आहे OBC मधील नितीन पडवळ, नितीन नारायण पडवळ 156 मार्क आहेत. त्यानंतर NTC प्रवर्गामधनं फर्स्ट आलेले आहेत मंगेश नाजन 154 मार्क आहेत. त्यानंतर SC प्रवर्गामधनं फर्स्ट आलेले आहेत प्रणील मोकळ 154 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, नंतर EWS झालेला आहे, SC category झाली, NTC झालेला आहे, ST प्रवर्गात SBC राहिलेला आहे. त्याचा आपण सेकंड रँक पाहणार आहोत. SC मधील जे उमेदवार आहेत ज्यांचं शुभ नाव आहे निलेश वाल्मिक इल्ले यांना 152 मार्क पडलेले आहेत. ठीक आहे. व्हीजे मधील जे उमेदवार आहेत, फर्स्ट रँक आहे मयूर पंडित चव्हाण या सरांना 152 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरीमधील जे उमेदवार आहेत त्यांच्याविषयी आपण माहिती पाहूया. NTB मधील फर्स्ट उमेदवार आहेत विशाल चंदेकर, 150 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे. ST प्रवर्गामधले आहेत चंद्रकांत कराळे, 150 मार्क मिळालेले त्यांना पण. त्यानंतर टोटल उमेदवार किती क्वालिफाय झालेले आपण चेक करूया. आणि ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली होती जिल्हा परिषद नगर या ठिकाणी त्यांनी टेलिग्राम लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती ओपन करायची, तुम्हाला PDF मिळून जाईल. ठीक आहे. टोटल कॅन्डिडेट पास झालेले आहे, त्यामध्ये 2542 शेवटचा क्रमांक आहे, ओपन मधील आहे शरद धनंजय शिकतोड या सरांना 90 मार्क आहेत. परत एकदा मी तुम्हाला सांगतो, ज्या विद्यार्थ्यांना 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत त्यांचंच लिस्टमध्ये नाव जाहीर झालेलं आहे. ठीक आहे. पुन्हा एकदा OOAcademy मार्फत ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे जिल्हा परिषद नगर आरोग्य सेवक 50% यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच आपल्या OOAcademy मध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका ही नवीन बॅच सुरू झालेली आहे, अंतर्गत प्लस सर्व सेवा ICDS विषयासह सर्व विषय शिकवले जाणार आहेत. तसेच ANM JNM batch आहे, 2024 जुन्या प्रश्नामधील विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा, स्पेशल ऑफर चालू आहे, 50% डिस्काउंट, 3000 रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी मिळणार आहे. तसेच मुंबई महानगरपालिका तसेच अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या लिपिक पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, याकरिता आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता जो मोबाईल क्रमांक देण्यात आलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावरती तुम्ही संपर्क करायचा, आपल्याला सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. त्यानंतर दिलेला आहे फॉरेन्सिक बॅच, DFSL batch आहे, यांच्या ऑनलाईन टेस्ट सिरीज पण आपल्या अकॅडमीमध्ये उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांना परचेस करायचे आहे 400 रुपयामध्ये ही ऑनलाईन टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे. 19 तारखेला एक्झाम आहे, यांची डेट डिक्लेअर झालेली आहे. तसे मुंबई मनपा बॅच विषयी सांगितले तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी आहे, 1500 रुपये फी आकारण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि बॅच जॉईन करण्याकरिता जो क्रमांक देण्यात आलेला आहे तो त्याच्यावरती संपर्क करायचा आहे. ठीक आहे. धन्यवाद सर्वांचे.